मित्रांनो, आजची सुंदर कथा विश्वासाची ताकद. एका लहानशा गावात माधव नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे थोडीशी शेती होती आणि त्यावरच तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असे. तो अतिशय कष्टाळू होता, पण निसर्गाची साथ नसल्यामुळे त्याच्या शेतात फारसं पीक येत नव्हतं. एका वर्षी खूप मोठा दुष्काळ पडला. शेतातलं पीक करपलं, विहीर कोरडी पडली आणि संपूर्ण गावात हाहाकार माजला. माधव फार चिंतेत पडला. कसंतरी कुटुंब चालवायचं म्हणून त्याने गावच्या सावकाराकडून पैसे उसने घेतले. सावकार फारच कठोर होता. त्याने माधवला सांगितलं, जर वेळेत पैसे फेडले नाहीस तर मी तुझी जमीन काढून घेईन. माधवने देवावर श्रद्धा ठेवून आपले प्रयत्न सुरूच ठेवले. एका रात्री त्याला स्वप्नात एक साधू भेटला. साधूंनी त्याला सांगितलं, उद्यापासून तुला रोज सकाळी सूर्योदयाच्या आधी तुझ्या शेतात एक मोठा खड्डा खोदायचा आहे. 7 दिवसांनी तुला तिथं काहीतरी अमूल्य वस्तू मिळेल. माधवने मनोमन श्रद्धा ठेवली आणि दुसऱ्या दिवशीपासून खड्डा खोदायला सुरुवात केली. 7 दिवस तो मेहनत करीत राहिला. सातव्या दिवशी त्याला एक मोठा माठ सापडला. माठ उघडून बघितल्यावर त्यात सोन्याच्या नाण्यांनी भरलेली भांडी होती. माधवच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने सावकाराचे सर्व कर्ज फेडले आणि आपल्या कुटुंबासह आनंदाने जीवन व्यतीत करू लागला. तात्पर्य एवढेच, कष्ट, श्रद्धा आणि धैर्य यांच्या जोरावर कोणतीही कठीण परिस्थिती मात करता येते. विश्वासाची ताकद सगळ्या अडचणीवर मात करू शकते. तुम्हाला ही कथा कशी वाटली, अजून कशी वाटली तर नक्की कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.